नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण ब्रिटिशांनी भारतामध्ये ज्या काही महसूल पद्धती लागू केल्या, यामध्ये कायमधारा पद्धत, रयतवारी पद्धत, म महालवारी पद्धत या सर्व पद्धतींचा आज आपण प्रश्न स्वरूपात तसेच थोडक्यात त्याचं स्पष्टीकरणसुद्धा बघणार आहोत, ज्याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या आगामी एम पी एस सीच्या sir S T I, P S I, A S ओच्या भरती प परीक्षा असो किंवा मग सरळ सेवेच्या भरती असू दे, त्याच्यासाठी तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर चला मग सुरुवात करूया. ब्रिटिश भारतात कायमधारा पद्धत. पहिला प्रश्न आहे, ब्रिटिश भारतात कायमधारा पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केली? ऑप्शन्स आहे Thomas Munro, Lord Cornwallis, Holt Mackenzie की विल्यम बेंटिंक. बरोबर उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. स्पष्टीकरण बघूया. सतराशे त्र्याण्णवमध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिसने ब्रिटिश भारतात कायमधारा पद्धत सुरू केली. कोणी सुरू केली? लॉर्ड कॉर्नवॉलिसने सतराशे त्र्याण्णवमध्ये. या पद्धतीनुसार जमीनदार हे जमिनीचे मालक बनले. कायमधारा पद्धतीनुसार जमीनदार हे जमिनीचे मालक बनले आणि त्यांना सरकारला निश्चित असा महसूल द्यावा लागत असे. ही पद्धत प्रामुख्याने बंगाल, बिहार आणि ओरिसा प्रांतात लागू करण्यात आली होती. कायमधारा पद्धती लॉर्ड कॉर्नवॉलिसने सुरू केली सतराशे त्र्याण्णवमध्ये. कोणकोणत्या प्रांतात लागू केली? बंगाल, बिहार आणि ओरिसा या प्रांतात त्याने ही पद्धती लागू केली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. रयतवारी पद्धत सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी लागू कर प्रायोगिक तत्व तत्वावर लागू करण्यात आली? रयतवारी पद्धत. ऑप्शन्स बघूया, पुणे, बारामहल, ठाणे की इंदापूर. बरोबर उत्तर आहे बारामहल, प्रायोगिक तत्वावर. आप रयतवारी पद्धत सर्वप्रथम सतराशे ब्याण्णवमध्ये कॅप्टन अलेक्झांडर रीडने तामिळनाडूमधील बारामहल येथे प्रायोगिक तत्वावर सुरू लागू केली. कोणी लागू केली? कॅप्टन अलेक्झांडर याने सतराशे ब्याण्णवमध्ये ही पद्धत लागू केली. त्यानंतर थॉमस मनरोने सुद्धा या पद्धतीला अधिक महत्त्व दिले. थॉमस मनरोने रयतवारी पद्धती महाराष्ट्रात सुद्धा लागू केली होती. तर प सर्वप्रथम बारामहल येथे ही प्र पद्धत सतराशे ब्याण्णवमध्ये कॅप्टन अलेक्झांडर रीड याने तामिळनाडूमध्ये बारामहल येथे सुरू केली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. अठराशे पंच्याहत्तरमध्ये महाराष्ट्रात झालेल्या दख्खनच्या दंग्यांचे, डेक्कन रायट्सचे प्रमुख कारण काय होते? ऑप्शन्स आहेत दुष्काळ आणि साथीचे रोग, शेतकऱ्यांवर जास्त महसूल आणि सावक सावकारांची पिळवणूक, ब्रिटिश सरकारचे केलेले नवीन कायदे की इंग्रजी शिक्षणाचा अभाव. बरोबर उत्तर आहे ब्रिटिश सरकार ब्रिटिश सरकारने लाव लावलेले नवीन कायदे.
बरोबर उत्तर आहे शेतकऱ्यांवर जास्त महसूल आणि सावकारांची पिळवणूक. स्पष्टीकरण बघूया. अठराशे पंच्याहत्तरमध्ये पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये दख्खनचे दंगे झाले. दख्खनचे दंगे कधी झाले? अठराशे पंच्याहत्तरमध्ये. या दंग्याचे मुख्य कारण ब्रिटिश सरकारने लावलेल्या जास्त जमीन महसूल आणि सावकारांकडून शेतकऱ्यांची होणारी प्रचंड पिळवणूक हे होते. या दंग्याच्या चौकशीसाठी डेक्कन राईट्स कमिशनची स्थापनासुद्धा करण्यात आली होती. अठराशे पंच्याहत्तरमध्ये पुणे आणि अहमदनगर या भागामध्ये दख्खनचे दंगे झाले. या दक्क्या दंग्याच्या चौकशीसाठी डेक्कन राईट्स कमिशन या कमिशनची सुद्धा स्थापना करण्यात आली होती. सो याचं उत्तर आहे अठराशे पंच्याहत्तरमध्ये झालेल्या दख्खनच्या दंग्याचं प्रमुख कारण होतं शेतकऱ्यांवर जास्त महसूल आणि सावकारांची पिळवणूक. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महालवारी पद्धत. महालवारी पद्धत कोणत्या ब्रिटिशांनी ब्रिटिश अधिकाऱ्याने मांडली? ऑप्शन्स पाहूया. Lord Cornwallis, Thomas Munro, Holt Mackenzie की अलेक्झांडर रीड. बरोबर उत्तर आहे होल्ट मॅकेन्झी. महालवारी पद्धत. महालवारी पद्धतीचा प्रस्ताव अठराशे एकोणीसमध्ये होल्ट मॅकेन्झीने मांडला आणि ती अठराशे बावीसमध्ये लागू झाली. या पद्धतीत एका गावातील किंवा काही गावांच्या समूहातील महसूल गोळा करण्याची जबाबदारी गाव प्रमुखावर होती. मह महालवारी पद्धतीमध्ये गाव प्रमुखच हा मुख्य होता. त्याने गावात संपूर्ण गावातील महसूल गोळा करून ब्रिटिशांना द्यायचा असं त्याच्यामध्ये ठरलेलं होतं आणि ही पद्धत अठराशे एकोणीसमध्ये लागू झाली. होल्ट मॅकेन्झीने प्रस्ताव मांडला आणि अठराशे बावीसमध्ये ती लागू करण्यात आली होती, महालवारी पद्धत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कायमधारा पद्धत, परमनंट सेटलमेंटसुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला, खालीलपैकी कोणत्या प्रांतात लागू करण्यात आली नाही? बंगाल, बिहार, ओरिसा प्रांत की मुंबई प्रांत? बरोबर उत्तर आहे मुंबई प्रांत. मुंबई प्रांतामध्ये रयतवारी पद्धत लागू होती. कायमधारा पद्धत कायमधारा पद्धत प्रामुख्याने बंगाल, बिहार, ओरिसा, मद्रासचा उत्तरेकडील भाग, वाराणसी आणि काही प्रमाणात कर्ना कर्नाटक येथे लागू होती. बंगाल, बिहार, ओरिसा, मद्रासचा उत्तरेकडील भाग, वाराणसी आणि काही प्रमाणात कर्नाटक येथे कायमधारा पद्धत लागू होती. मात्र मुंबई पा प्रांतात रयतवारी पद्धत लागू होती. मुंबई प्रांतामध्ये रयतवारी पद्धत लागू करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. रयतवारी पद्धतीत जमीन महसूल किती वर्षासाठी निश्चित केला जात असे? ऑप्शन्स पाहूया. पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी, वीस ते तीस वर्षासाठी की कायमस्वरूपी? रयतवारी पद्धतीमध्ये महस जमीन महसूल हा वीस ते तीस वर्षासाठी निश्चित केला जात असे. रयतवारी पद्धतीत जमीन महसूल वीस ते तीस वर्षासाठी निश्चित केला जात असे. या कालावधीनंतर महसुलाचा आढावा घेतला जात असे आणि तो पुन्हा निश्चित केला जात असे रयतवारी पद्धतीमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
दख्खनच्या दंग्यानंतर ब्रिटिश सरकारने कोणता कायदा संमत केला? भारतीय दंडसंहिता, day Deccan agriculturist relief act अठराशे एकोणऐंशी, जमीन महसूल सुधारणा कायदा की शेतकरी संरक्षण कायदा? बरोबर उत्तर आहे डेक्कन ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्ट, जो अठराशे एकोणऐंशीचा होता. तो अठराशे पंच्याहत्तरमध्येच्या दख्खनच्या दंग्यानंतर ब्रिटिश सरकारने अठराशे एकोणऐंशीमध्ये डेक्कन ॲग्रिकल्चरिस्ट रिलीफ ॲक्ट म्हणजेच डक दख्खन शेतकरी मदत कायदा हा कायदा संमत केला. या कायद्यामुळे शेतकऱ्यांवरील सावकारांच्या कर्जाचे ओझे कमी करण्यास मदत झाली. शेतकऱ्यांवर जे सावकारांचं कर्जाचं ओझं होतं ते कमी करण्यास या कायद्यामुळे नक्की मदत झाली शेतकऱ्यांना. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कायमधारा पद्धतीमुळे रिकामी जागा जमिनीचे मालक कोण बनते? ऑप्शन्स आहेत शेतकरी, जमीनदार, गावप्रमुख की सरकार. बरोबर उत्तर आहे ऑब्वियस जमीनदार. कायमधारा पद्धतीमध्ये ब्रिटिश सरकारने जमीनदारांना जमिनीचे मालक म्हणून घोषित केले. त्यांना सरकारला निश्चित महसूल देण्याची जबाबदारी होती आणि ते शेतकऱ्यांकडून महसूल गोळा करत असत. कायमधारा पद्धतीमुळे जमीनदार हे जमिनीचे खरे मालक म्हणून घोषित करण्यात आले होते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. रयतवारी पद्धत महाराष्ट्रात मुंबई प्रांतात कोणी लागू केली? महाराष्ट्रामध्ये Lord Cornwallis, Holt Mackenzie, Thomas Munro की जेम्स मिल? बरोबर उत्तर आहे थॉमस मनरो. थॉमस मनरोने मनरा मद्रास प्रांतात आणि नंतर मुंबई प्रांतात महाराष्ट्रासह रयतवारी पद्धत लागू केली. या पद्धतीत सरकारचा थेट संबंध शेतकऱ्याशी येत असे. सरकारचा शेतकऱ्यांशी थेट संबंध येत असे. थॉमस मनरोने ही रयतवारी पद्धत महा मुंबई प्रांतात लागू केली. सुरुवातीला त्याने मद्रास प्रांतात लागू केली होती, त्याच्यानंतर मुंबई प्रांतात महाराष्ट्रासह रयतवारी पद्धत लागू केली होती. या पद्धतीमध्ये सरकारचा शेतकऱ्यांशी थेट संबंध येत होता. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महालवारी पद्धतीत जमीन महसूल गोळा करण्याची जबाबदारी कोणावर होती? थेट शेतकऱ्यांवर, जमीनदारावर, गावाच्या प्रमुखावर किंवा सामूहिकरित्या गावावर की ब्रिटिश अधिकाऱ्यावर? महालवारी पद्धतीमध्ये गावच्या प्रमुखावर किंवा महा सामूहिकरित्या गावावर, महाल म्हणजे गाव, त्याच्यानुसारच गा या पद्धतीमध्ये गावाच्या प्रमुखावर किंवा सामूहिकरित्या गावावर जमीन महसूल गोळा करण्याची जबाबदारी होती सामुदायिकरित्या, त्यामुळे संपूर्ण गाव एकत्र महसूल देत असत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कोणत्या पद्धतीला वार्षिक पद्धत म्हणूनही ओळखले जाते, जी नंतर कायमधारा पद्धतीत रूपांतरित झाली? रयतवारी पद्धत, महालवारी पद्धत, दहा वार्षिक पद्धत की बिघा वार्षिक पद्धत? बरोबर उत्तर आहे दहा वार्षिक पद्धत. स्पष्टीकरण बघूया. कायमधारा पद्धत सुरू होण्यापूर्वी लॉर्ड कॉर्नवॉलिसने सुरुवातीला दहा वार्षिक पद्धत लागू केली होती.
यानुसार महसूल दहा वर्षासाठी निश्चित केला जात असे, ज्याचे नंतर सतराशे त्र्याण्णवमध्ये कायमधारा पद्धतीत रूपांतर करण्यात आले होते. कायमधारा पद्धतीला दहा वार्षिक पद्धतसुद्धा, म्हणजे कायमधारा पद्धत हीच दहा वार्षिक पद्धत ही जुनी होती, त्याचंच रूपांतर नंतर कायमधारा पद्धतीत करण्यात आलं सतराशे त्र्याण्णवमध्ये. कधी कधी हे वर्षसुद्धा विचारतात. सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने रयतवारी पद्धतीचे समर्थन करण्यासाठी डेव्हिड रिकार्डोचा भूमिभाड्याचा सिद्धांत वापरला होता? Lord Cornwallis, Thomas Munro, Holt Mackenzie की विल्यम बेंटिंक? बरोबर उत्तर आहे डेव्हिड रिकार्डो. डेव्हिड रिकार्डोचा भूमिभाड्याचा सिद्धांत थॉमस मनरो. बरोबर उत्तर आहे थॉमस मनरो. कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने रयतवारी पद्धतीचे समर्थन करण्यासाठी डेव्हिड रिकार्डोचा भूमिभाड्याचा सिद्धांत वापरला होता, असा प्रश्न विचारलेला आहे. बरोबर उत्तर आहे थॉमस मनरो. याने रयतवारी पद्धतीचे समर्थन करण्यासाठी प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ डेव्हिड रिकार्डो हे अर्थशास्त्रज्ञ होते. त्यांनी भूमिभाड्याचा सिद्धांताचा उपयोग केला. या सिद्धांतानुसार भूमीच्या उत्पादकतेनुसार भाडे निश्चित केले जावे असे मानले जात होते. थॉमस मनरोने रयतवारी पद्धत सुरू केली आणि त्याने डेव्हिड रिकार्डोच्या या सिद्धांताचा उपयोग करून भूमिभाड्याच्या भूमीच्या उत्पादकतेनुसार त्याचे भाडे निश्चित करून रयतवारी पद्धती जी मद्रास आणि मुंबई प्रांतामध्ये त्याने लागू केली होती. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि खेड तालुक्यामध्ये रयतवारी पद्धतीचा प्रायोगिक अभ्यास कोणी केला होता? ऑप्शन्स आहे थॉमस मुनरो, मुकेश पिरिनजी आणि सिस्टर्न, अलेक्झांडर रीड की लॉर्ड कॉर्नवॉलिस. बरोबर उत्तर आहे मुकेश पिरिनजी आणि सिस्टर्न. स्पष्टीकरण बघूया. पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि खेड तालुक्यामध्ये ब्रिटिश सहाय्यक कलेक्टर मुकेश पिरनजी आणि सिस्टर्न यांनी रयतवारी पद्धतीचा प्रायोगिक अभ्यास केला. त्यांनी या भागात सर्वेक्षण करून महसूल निश्चितीचे काम केले होते. इंदापूर आणि खेड तालुक्यामध्ये त्यांनी जी महसूल पद्धती लागू करण्यात आली होती त्याचा अभ्यास करण्यासाठी मुकेश पिरनेजी आणि सिस्टर्न यांनी त्या पद्धतीचा अभ्यास केला होता, जे ब्रिटिश सहाय्यक कलेक्टर होते मुकेश पिरनेजी आणि सिस्टर्न. सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सूर्यास्त कायदा कोणत्या जमीन महसूल पद्धतीशी संबंधित होता? रयतवारी पद्धत, महालवारी पद्धत, कायमधारा पद्धत की वार्षिक पद्धत? बरोबर उत्तर आहे कायमधारा पद्धत.
सूर्यास्त कायदा हा कायमधारा पद्धतीशी संबंधित होता. या कायद्यानुसार जमीनदारांनी ठरलेल्या तारखेपर्यंत महसूल न भरल्यास त्यांच्या जमिनीचा अधिकार सरकारकडून काढून घेतला जात असे. म्हणजे एखादा दिवस आहे ठरलेला त्यांचा, त्या दिवसाच्या सनसेटपर्यंत समजा आपण जमीन महसूल भरला नाही तर मग ते जमिनीचे पूर्णपणे अधिकार सरकार स्वतःकडे घेत असत. म्हणूनच या पद्धतीला सूर्यास्त कायदा असं सुद्धा म्हण म्हटल्या जाते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारताच्या आर्थिक इतिहासाचे अभ्यासक आणि कायमधारा पद्धतीचे टीकाकार म्हणून कोणाचे नाव घेतले जाते? राजा राममोहन राय, रमेशचंद्र दत्त, दादाभाई नौरोजी की जेम्स मिल? बरोबर उत्तर आहे रमेशचंद्र दत्त. भारताच्या आर्थिक आर्थिक इतिहासाचे अभ्यासक रमेशचंद्र दत्त हे भारताच्या आर्थिक इतिहासाचे अभ्यासक आणि कायमधारा पद्धतीचे प्रमुख टीकाकार होते. त्यांनी या पद्धतीमुळे शेतकऱ्यांवर होणाऱ्या दुष्परिणामांवर प्रकाश टाकला होता. रमेशचंद्र दत्त. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. लॉर्ड विल्यम बेंटिंकने कोणत्या जमीन महसूल पद्धतीत सुधारणा घडवून आणल्या होत्या? कायमधारा पद्धत, रयतवारी पद्धत, महालवारी पद्धत की तिन्ही पद्धतीमध्ये? बरोबर उत्तर आहे महालवारी पद्धत. महालवारी पद्धतीचा प्रस्ताव होल्ट मॅकेन्झीने अठराशे एकोणवीसमध्ये मांडला असला तरी लॉर्ड बेन विल्यम बेंटिंकने अठराशे तेहतीसमध्ये या सुधारणा घडवून आणल्या. या सुधारणामुळे ही पद्धत आणखी प्रभावीपणे लागू करण्यात आली होती. लॉर्ड विल्यम बेंटिंकने महालवारी पद्धतीमध्ये सुधारणा घडवून आणल्या होत्या, ज्या होल्ट मॅकेन्झीने अठराशे एकोणीसमध्ये सुधारणाचा प्रस्ताव मांडला, परंतु त्याने अठराशे तेहतीसमध्ये यामध्ये सुधारणा घडवून आणल्या होत्या. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. रयतवारी पद्धतीत ब्रिटिश सरकारचा महसूल शेतकऱ्यांकडून थेट किती टक्के वसूल केला जात असे? ऑप्शन्स आहेत पंचवीस ते तीस टक्के, तीस ते चाळीस टक्के, पन्नास ते पंचावन्न टक्के, साठ ते सत्तर टक्के. बरोबर उत्तर आहे पन्नास ते पंचावन्न टक्के इतका महसूल ब्रिटिश सरकारचा महसूल शेतकऱ्यांकडून वसूल केला जात असे. रयतवारी पद्धतीत काही वेळा ब्रिटिश सरकार शेतकऱ्यांकडून उत्पादन त्यांच्या उत्पादनाच्या जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के महसूल वसूल करत. हा महसूल शेतकरी थेट सरकारला भरत असत. रयतवारी पद्धतीचा थेट संबंध शेतकऱ्यांशी असल्यामुळे, शेतकऱ्यांचा सरकारशी संबंध असल्यामुळे शेतकरी थेट पन्नास ते पंचावन्न टक्के या दराने महसूल वसूल करून देत असत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. दख्खनच्या दंग्यांमध्ये कोणत्या समाजसुधारकांनी आणि संस्थेने शेतकऱ्यांना पाठिंबा दिला? ऑप्शन्स बघूया. महात्मा गांधी आणि काँग्रेस, लोकमान्य टिळक आणि केसरी, महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे आणि सार्वजनिक सभा की गोपाळकृष्ण गोखले आणि प्रार्थना समाज. बरोबर उत्तर आहे महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे आणि सार्वजनिक सभा. दख्खनच्या दंग्यांमध्ये महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांना पाठिंबा दिला. तसेच न्यायमूर्ती रानडे आणि गणेश वासुदेव जोशी म्हणजेच सार्वजनिक काका यांच्या नेतृत्वाखाली पुणे सार्वजनिक सभेने या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. जेम्स मिल यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक असे म्हटले जाते. त्यांनी कोणत्या जमीन महसूल सुधारणांबाबत आपले मत व्यक्त केले? कायमधारा पद्धत, रयतवारी पद्धत, महालवारी पद्धत की त्यां त्यांनी जमीन महसुलाच्या सामान्य तत्वांवर भर दिला होता? बरोबर उत्तर आहे त्यांनी जमीन महसुलाच्या सामान्य तत्वांवर भर दिला होता. ज जेम्स मिल हे एक चांगले भारतीय, त्यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक असे सुद्धा म्हटले जाते. तर त्यांनी जमीन महसुलाच्या धोरणामध्ये काय सुधारणा असाव्या याबद्दल आपली मते मांडली आहे. ते विशेषतः, सॉरी हे उत्तर चुकलं होतं, विशेषतः ते रयतवारी पद्धतीच्या तत्वांना समर्थन देत असत. जेम्स मिल रयतवारी पद्धतीला ते समर्थन देत होते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. ब्रिटिशांनी कोणत्या प्रांतात रयतवारी आणि महालवारी या दोन्ही पद्धती लागू करण्याचा प्रयत्न केला? कोणत्या प्रांतात रयतवारी आणि महालवारी या दोन्ही पद्धती लागू करण्याचा प्रयत्न ब्रिटिशांनी केला? बंगाल, मद्रास, उत्तर प्रदेश की पंजाब? बरोबर उत्तर आहे उत्तर प्रदेश. ब्रिटिशांनी उत्तर प्रदेश या राज्यात रयतवारी आणि महालवारी या दोन्ही पद्धतींचा अवलंब करण्याचा प्रयत्न केला होता. कारण हा प्रांत खूप मोठा होता आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी होत्या, त्यामुळे त्यांनी तिथे दोन्ही पद्धती लावण्याचा प्रयत्न केला होता. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कायमधारा पद्धतीचा मुख्य उद्देश काय होता? शेतकऱ्यांचे कल्याण करणे, कंपनीसाठी निश्चित आणि स्थिर महसूल मिळवणे, जमीनदारांना सत्ता देणे की नवीन पिके लागवडीस प्रोत्साहन देणे? बरोबर उत्तर आहे कंपनीसाठी निश्चित आणि स्थिर महसूल मिळवणे. हे त्यांचं शेतकऱ्यांचं कल्याण करणं तर हे त्यांचं विचारच करू शकत नाही ते लोक. सो बरोबर उत्तर आहे आपलं कंपनीसाठी निश्चित असा निश्चित आणि स्थिर महसूल मिळवणे. कायमधारा पद्धत लागू करण्यामागे ईस्ट इंडिया कंपनीचा मुख्य उद्देश हा होता की कंपनीला जमिनीतून एक निश्चित आणि स्थिर असा महसूल मिळावा, जेणेकरून त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कोणत्या पद्धतीत सरकारचा शेतकऱ्यांशी कोणताही थेट संबंध नव्हता? कोणत्या पद्धतीत सरकारचा शेतकऱ्यांशी कोणताही थेट संबंध नव्हता असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन्स बघूया. रयतवारी पद्धत, महालवारी पद्धत, कायमधारा पद्धत की वरीलपैकी कोणतीही नाही. बरोबर उत्तर आहे कायमधारा पद्धत. कायमधारा पद्धतीत सरकारचा थेट संबंध जमीनदारांशी होता, शेतकऱ्यांशी नाही. जमीनदार हे सरकार आणि शेतकरी यांच्यातील मध्यस्थ होते. जमीनदार हे सरकार आणि शेतकरी यांच्यातील मध्यस्थ होते, ज्यामुळे शेतकऱ्यांचे शोषण होण्याची शक्यता खूप प्रमाणात वाढली होती.
सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. रयतवारी पद्धतीत कोणत्या सिद्धांत पद्धत कोणत्या सिद्धांतावर आधारित होती, जिथे जमीन महसूल जमी जमीन महसूल जमिनीच्या उत्पादकतेनुसार निश्चित केला जात असे? भांडवलशाही सिद्धांत, रिकार्डोचा भूमिभाड्याचा सिद्धांत, माल्थसचा लोकसंख्या सिद्धांत की श्रमाचा सिद्धांत? तर ब डेव्हिड रिकार्डोच्या भूमिभाड्याच्या सिद्धांतानुसार रयतवारी पद्धत आधारित होती. ऑप्शन स्पष्टीकरण बघूया. रयतवारी पद्धत विशेषतः थॉमस मनरोने लागू केली. त्याने मद्रास आणि मुंबई प्रांतामध्ये ही पद्धत लागू केली होती. डेव्हिड रिकार्डोच्या भूमिभाड्याच्या सिद्धांतावर ही पद्धत पद्धत आधारित होती. याच पद्धत सिद्धांतानुसार जमिनीच्या उत्पादकतेतील फरकानुसार महसूल भाडे निश्चित केले जावे असे या डेव्हिड रिकार्डोने सांगितले होते आणि या तत्वावरच थॉमस मनरोने मद्रास आणि मुंबई प्रांतामध्ये रयतवारी पद्धत लागू केली होती. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महाराष्ट्रात रयतवारी पद्धत कोणत्या विशिष्ट क्षेत्रामध्ये प्रथम लागू करण्यात आली? पुणे आणि नाशिक, अहमदनगर आणि औरंगाबाद, पुणे, ठाणे आणि अहमदनगर की नागपूर आणि वर्धा? बरोबर उत्तर आहे पुणे, ठाणे आणि अहमदनगर. जी रयतवारी पद्धती सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आली होती, म्हणजेच ते तत्कालीन पुणे, ठाणे आणि अहमदनगर हा जो काही प्रांत होता तो तर तेव्हाच तेव्हाच्या काळात मुंबई प्रांत म्हणून ओळखला जात असे. तर तेव्हा रयतवारी पद्धत सर्वप्रथम पुणे, ठाणे आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर लागू करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. ब्रिटिश भारतातील तीन प्रमुख जमीन महसूल पद्धती कोणत्या होत्या? तीन प्रमुख जमीन महसूल पद्धती कोणत्या होत्या असा प्रश्न विचारलेला आहे. सो ऑप्शन्स बघूया आपण. सॉरी, बिघा जप्ती आणि गल्ला बक्षी, इजारदारी, अमीनदारी की ता आणि तालुकेदारी, कायमधारा, रयतवारी आणि महालवारी, वार्षिक, पंचवार्षिक की दहा वार्षिक. ऑब्विसली आपण आतापर्यंत बघितलं ते कायमधारा, रयतवारी आणि महालवारी या तीन प्रमुख जमीन महसूल पद्धती होत्या, ज्या ब्रिटिश भारतातील जमीन महसूल गोळा करण्याच्या तीन प्रमुख पद्धती होत्या. प्रत्येक पद्धतीची स्वतःची एक वेगळी वैशिष्ट्ये आणि अंमलबजावणीचे क्षेत्र होते. कायमधारा पद्धतीमध्ये जमीनदारांना जमिनीचे मालक असे संबोधले जात होते. रयतवारी पद्धतीमध्ये शेतकरी स्वतः जमिनीचे मालक होते, तर महालवारी पद्धतीमध्ये एखादा पूर्ण संपूर्ण गाव किंवा महाल एकत्र स महसूल जमा करून तो सरकारकडे जमा करत असे. सो आपले पंचवीस प्रश्न आज जमीन महसूल पद्धतीच्या बेसिसवर घेतलेले आहे. आपण त्याचं थोडक्यात स्पष्टीकरणसुद्धा बघितलं आहे. जर तुम्हाला आवडला हा व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.